हिवाळ्याची मार्केटमध्ये ताजी ताजी हिरवीगार कोथिंबीर मिळते. तर मी काल एक जोडी कोथिंबीर आणलेली आहे. या कोथिंबीरीपासून मी माझ्या मावशीची एक खास रेसिपी कोथिंबीरीचा bhura बनवणार आहे. फक्त चार साहित्य इंग्रेडियंट्समध्ये हा bhura बनतो. त्यासाठी कोथिंबीरीच्या आपले फक्त पानं घ्यायचे, काडी नाही येऊ द्यायची आहे. तर असं मी कोथिंबीरीचे फक्त पानं घेणार आहे. तुम्हाला जेवढा bhura बनवायचा आहे तुम्ही तेवढे कोथिंबीरीचे पानं घेऊ शकता. तर मी अंदाजे एक वाटी कोथिंबीरीचे पानं काढून घेतलेले आहेत. बिल्डिंगमधला मुलगा रडत आहे, त्याकडे थोडंसं इग्नोर करा. तर अशा हे कोथिंबीरीचे पानं आपण पाण्यातून स्वच्छ धुवून घेणार आहोत. कोथिंबीरीमध्ये माती खूप असते, त्यामुळे दोनदा तीनदा त्याला धुवून घेणं खूप गरजेचं आहे. तर असे मी ही कोथिंबीर धुवून घेतलेली आहे. तर एका स्वच्छ कपड्यावरती टाकून त्याला दाबून त्याच्यातलं पाणी आपल्याला जेवढं जमलं तेवढं काढून घ्यायचे. तर मी बरंच दाबून त्याचं पाणी एक सुकवायचा प्रयत्न केलेला आहे आणि त्याला थोडं थोडा वेळ आपण सुकवत ठेवणार आहोत. कोथिंबीर सुकते तोपर्यंत एका पॅनमध्ये अंदाजे चार टेबल स्पून को तीळ मी भाजून घेत आहे. आपले तीळ भाजलेत, इकडे कोथिंबीरही आपली बऱ्यापैकी सुकलेली आहे. तर आता ही कोथिंबीर आपण तळून घेणार आहोत. तर मी गॅसवर एका कढईमध्ये तेल घेतलेलं आहे आणि तेल तापलं की एका जारीमध्ये ही कोथिंबीर घेऊन आपल्याला अशी तळून घ्यायची आहे. खरपूस आणि कुरकुरीत अशी कोथिंबीर आपल्याला तळून घ्यायची आणि टॅप करून त्याचं जेवढं तेल काढता येईल तेवढं तेल काढायचे. त्याला एका भांड्यामध्ये काढून घेऊ आणि अशीच सगळी कोथिंबीर मी तळून घेते. तर अशी आपली ही कोथिंबीर तळून झालेली आहे. त्याला एका बाउलमध्ये छोट्या काढून घेऊन ह्या कोथिंबीरमध्ये आपण जे ड्राय रोस्ट करून तीळ घेतले होते ते तीळ टाकायचे. चवीप्रमाणे मीठ आणि अगदी थोडंसं लाल मिरची पावडर आणि असा हा आपला कोथिंबीरीचा bhura तयार झालेला आहे. खूप कमी वेळात आणि कमी साहित्यात बनणारा अगदी सोपा असा हा तोंडी लावण्याचा पदार्थ कुठल्याही जेवणाची चव द्विगुणित करतो. तर तुम्ही पण ही रेसिपी बनवा आणि आपल्या घरच्यांना खाऊ घाला.